नरहरी झिरवाळ साहेब यांचा भव्य नागरी सत्कार दिंडोरी इथं संस्कृती लॉन्समध्ये थाटामाटात संपन्न. नरहरी झिरवाळ यांचा दिंडोरीच्या जनतेतर्फे नागरी सत्कार. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून नवनिर्वाचित आमदार व अन्न व औषध मंत्री म्हणून नेमणुकीच्या निमित्तानं दिंडोरी इथं आमदार नरहरी झिरवाळ साहेबांना जंगी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. नरहरी झिरवाळ साहेब यांची नवनिर्वाचित अन्न व औषध मंत्री म्हणून नियुक्ती आणि त्यांच्या उपाध्यक्षपदाची उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन नागरी सत्काराचा सोहळा आयोजित केला होता. त्यांच्या कार्याचा गौरव आणि समाजासाठी योगदान हे कायमच त्यांच्या कामातून व विचारातून दिसते. प्रमुख मान्यवरांमध्ये स्थानिक नेते, सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश. नागरिकांनी झिरवाळ साहेबांच्या नेतृत्वाची स्तुती करताना म्हटले, त्यांच्या कार्यक्षमतेमुळे महाराष्ट्र राज्यात सुधारणा घडणार आहे. यावेळी झिरवाळ साहेबांनी आपल्या भावना व्यक्त करत, मी जनतेच्या विश्वासाला पात्र राहून चांगल्या निर्णयांसाठी कटिबद्ध आहे. नरहरी झिरवाळ साहेबांचा नागरी सत्कार थाटामाठात पार पडला. कार्यक्रमाचं आयोजन दिंडोरीत संस्कृती लॉन्स हॉलमध्ये करण्यात आले. झिरवाळ साहेबांचे हार, शाल, विविध भेटवस्तू आणि स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी दिंडोरी पेठ येथील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. झिरवाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विधानसभा उपाध्यक्षपद भूषवताना केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल विशेष उल्लेख करण्यात आला. त्यांच्या नवनिर्वाचित पदावरून महाराष्ट्रातील अन्न व औषध क्षेत्रात सुधारणा घडवण्याच्या त्यांच्या संकल्पनाची सर्व स्तरातून प्रशंसा झाली. कार्यक्रमादरम्यान त्यांनी आपल्या भाषणात सांगितले, महाराष्ट्रातील जनतेच्या विश्वासामुळे मी या ठिकाणी पोहोचलोय. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुणत खोरे, कळवण.